हॅलो स्टुडंट्स, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for eight nine ten. Students, आपण शिकूया इंग्रजी लिहायला, वाचायला आणि बोलायला या सिरीजमध्ये गेले काही दिवस आपण वेगवेगळ्या व्हिडिओचा अभ्यास करत आहोत, आपण वेगवेगळ्या पार्ट्सचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये अनेक गोष्टी तुम्ही आजपर्यंत शिकल्या आहेत. मागील एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की सहासष्ट शब्द जर तुम्ही वाचलं तर तुम्हाला पन्नास टक्के इंग्रजी आत्ताच वाचता येईल. हे सहासष्ट शब्द जर तुम्हाला वाचता आले आणि त्यात तुम्ही पाठ जर केले तर फारच उत्तम. तर या सहासष्ट शब्दांच्या उपयोगाने तुम्हाला पन्नास टक्के इंग्रजी आत्ताच वाचता येईल. तर मुलांनो, ते पन्नास टक्के इंग्रजी वाचता येतंय का ते त्या व्हिडिओत सुद्धा मी तुम्हाला प्रूफच्या सहित समजावून सांगितलं होतं. आज मी तुम्हाला जरी इथे हे सर्व काही सांगत असेल, बोलत असेल, तरी या मिनिटांचा वेळ सोडून पाच मिनिटांमध्ये आजही तुम्ही त्या सहासष्ट शब्दांचा उपयोग करून, जे सहासष्ट शब्द आपण, मला वाटते बहुतेक पंधरावा असेल नंबर तो, त्या पंधराव्या पार्टमध्ये आपण सहासष्ट शब्दांचा उपयोग शिकलो होतो. तर त्या पंधराव्या पार्टमधील ह्या सहासष्ट शब्दांचा उपयोग करून आता तुम्हाला मी पाचच मिनिटांमध्ये वाचन शिकवणार पण आहे. आणि तुम्ही जर मिनिट लावून पाहिलं तर तुम्ही पाच मिनिटाच्या आत हे वाचू पण शकणार आहात. म्हणजे स्टुडंट्स, ते कसं वाचायचं हेही मी तुम्हाला इथे सांगणार आहे आणि तुम्ही हे वाचा आणि तुम्ही हे वाचून तुमच्या आईवडिलांना, घरी मोठ्यांना, तुमच्या घरात जे कोणी मेंबर्स असतील, बहीण भाऊ असतील, त्यांना तुम्ही हे वाचून दाखवा. तुम्हाला एकतर कॉन्फिडन्स येईल की यस, खरंच मला वाचता येत आहे. आणि हो स्टुडंट्स, जर वाचत असताना काहीही अडचण आली किंवा नाही जमलं तर तुम्ही मला नक्की कॉल करू शकता की मला हे नाही जमत आहे, त्यावर काय उपाय करायचा आहे मी तुम्हाला नक्की सांगेल, त्यावर मी तुम्हाला गायडन्स नक्की करेल. सो मला खात्री आहे की हे सांगण्याची म्हणण्याची वेळ अजिबात येणार नाही. ज्यांनी तो व्हिडिओ पाहिलेला आहे, ज्यांनी आत्तापर्यंतच्या आपल्या व्हिडिओजमधील, बघा हा सतरावा पार्ट आहे आपला, आत्तापर्यंतचे सोळा सेशन ज्यांनी पाहिलेले आहेत त्यांना तर नो डाऊट नो डाऊट शंभर टक्के हे वाचता येणार आहे. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला जरूर लिहून पाठवा की तुम्हाला किती वाचता आले. ओके, सो स्टुडंट्स, मी तर तुम्हाला वाचून दाखवणारच आहे, त्यानंतर तुम्ही तुमच्या घरी वाचून दाखवा. घरी वाचून दाखवल्याच्या नंतर पॅरेंट्सला विचारा की मला साधारण किती टक्के वाचता आले आणि पुन्हा मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, किंवा आत्ता वाचताना तुम्हाला किती वाचता येते ते तुम्ही पहा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा की मला यातलं किती वाचता येत आहे. तर तुम्हाला पन्नास टक्के येत असेल तर एक थंबचा साईन द्या आणि त्याच्या पुढे पन्नास टक्के लिहा कमेंट बॉक्समध्ये. जर तुम्हाला पंच्याहत्तर टक्के वाचता आलं असेल, यातले काही शब्द चुकले तुमचे, तर एक थंबचा साईन द्या, सेवन्टी फाय पर्सेंट लिहा.
तुम्हाला जर शंभर टक्के वाचता आलं तर एक थमचा साईन द्या आणि शंभर टक्के तुम्ही लिहा. जरूर जरूर स्टुडंट, मला खात्री आहे की बहुतेक सर्व विद्यार्थी शंभर टक्केच लिहितील. तर बघूया कशा पद्धतीनं आता घड्याळ लावून तुम्हाला मी इथून पुढचे पाच मिनिटात हे कसं वाचायचं ते सांगेल. आजपर्यंतचे जे आपण सोळा सेशन घेतलेत, सोळा भाग घेतलेत, त्या भागामधल्या प्रत्येक गोष्टीचा आपण इथे उपयोग करणार आहेत. मी थोडं एक्सप्लेन करणार आहे, त्यामुळे मला थोडासा वेळ लागेल, परंतु तुमचं मात्र वाचलात सलग तर तुम्हाला पाचही मिनिटं लागणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर स्टुडंट्स बघा, हा पहिला शब्द आहे. आपण जे या सहासष्ट शब्दांमधले शब्द घेतले होते त्यामध्ये आपण साईट वर्ड्स घेतले होते, तर त्यातला हा साईट वर्ड आहे. बघा, निश्चित तुम्ही वाचू शकाल. येस, राईट, बरोबर आहे. काय वाचलं तुम्ही? I. Obviously अतिशय सोपं आहे. पुन्हा M M I M I N, पुन्हा हा साईट वर्ड आहे. इन the, the, कारण द च्या पुढे आहे फ, त्यामुळे द उच्चार करायचा आहे. द उच्चार कुठे करायचा आणि दी कुठे करायचा याचाही व्हिडिओ आपण टाकलाय. तर कॉन्सोनंट आहे त्यामुळे उच्चार येईल the. F I fee. आता हा जोड शब्द आहे. जोड शब्द कसे वाचायचे, जोडाक्षर कसे वाचायचे हे आपण शिकलोय. फ आणि टी एच, थ, थ, fifth, fifth. S T A फोड कशी करायची ते आपण शिकलेलो आहोत. कॉन्सोनंट पासून वावेल पर्यंत फोड करायची आहे, मग शब्द येईल स्टॅ, स्टॅ, आणि हा पुन्हा जोड शब्द तयार होईल एन डी, ड, ड, stand, stand. A D A a the, standard, रड, रड, स्टँडर्ड, स्टँडर्ड. रचा उच्चार स्लाइड करायचा आहे, स्टँडर्ड. ओके, सो बघा पुन्हा एकदा पूर्ण वाक्य वाचूया. I am in the fifth standard. Okay, आता मी म्हटलं ना तुम्हाला, तुम्ही फाडफाड वाचू शकाल, मी समजावून सांगते म्हणून थोडा वेळ लागेल. एम वाय माय, वाय जर शेवटी आलेला असेल तर त्याचा उच्चार हा वॉवेल सारखा करायचा. माय, ई, ई साऊंड, माय. आता सी एल क्ल, क्ल, सी एल ए क्ला, क्ला, एस एस स साऊंड, क्लास, क्लास, आर र, क्लास, र ओ ओ, room, classroom, my classroom.
Is B I B ब ब साऊंड ब I B big ग बिग. जर जी हा शब्दाचा ग साऊंड कुठे करायचा आणि ज साऊंड कुठे करायचा? जर जीच्या पुढे ई आलेला असेल तर ज साऊंड करायचा. तर इथे जीच्या पुढे ई नाही, त्यामुळे इथं ग साऊंड होईल. Big, big. And popular sight word आहे, तुम्हाला तो येतोच. अँड सी एल क्ल क्ल E A N E A दोन स्वर एकत्र आले की काय उच्चार करायचा आहे? E. Clean, E clean. Okay, so पुन्हा बघा, वाक्य पूर्ण वाचूया. My classroom is big and clean. Very good. किती छान येतंय तुम्हाला, नक्कीच जमत असेल. It is, it is A I R Y air री एअरी एअरी. It has, काय करायचंय sound? It has, has sight word आहे. It has T W O two. It has two doors and four windows, windows, windows. It has two doors and four windows. Now next बघा, फुल स्टॉप आल्याच्या नंतर आपल्याला थोडा पॉज घ्यायचा असतो, थोडंसं थांबायचं असतं आणि नंतर दुसरं वाक्य सुरू करायचं असतं. वाक्य वाचन करताना पण कुठे थांबायचं काय नाही हे आपल्याला शिकावं लागतं. तर बघा, फुल स्टॉप आल्याच्या नंतर आपण थोडं थांबायचंय आणि नंतर पुढचं वाक्य वाचायला सुरुवात करायची. Again this is sight word. हा एक साईट वर्ड आहे. साईट वर्ड म्हणजे कोणते वर्ड जे नेहमी नेहमी येतात ते साईट वर्ड पण आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. सर्व लिंक ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. ज्यांनी ते व्हिडिओ आधीचे पाहिले नसतील त्यांनी जरूर हे पहा, ते पण पहा. सो बघा, there are, there are again हा पण साईट वर्ड आहे. टी डब्ल्यू ट्व ट्व टी डब्ल्यू ई ट्वे ट्वे एन टी जोड शब्द आहे. ट ट ट ट्वेंटी ई शेवटी वाय आलं की ई साऊंड करायचा, वॉवेल सारखा साऊंड होतो. सो म्हणून याला आपण वायला अर्धस्वर अर्ध वॉवेल म्हणतो, कारण वाय हा दोन्ही ठिकाणी वापरला जातो. So there are twenty, twenty बी ई, तर बीचा साऊंड होतो ब, बी ई बे, बी ई बे. न बेन, सी एच च, सी एच च. आपण हे पण सर्व साऊंड शिकलेलो आहोत. सी एच च, E S benches, benches. In my classroom. एकदा वर्ड वाचलेले असतील तर तो डबल वाचायला खूप इझी जातो. सो मग काय होईल वाक्य? There are twenty benches in my classroom. Pause, थांबा थोडंसं, पुढचं वाक्य वाचूया. There is a, there is a table, there is a table, there is a table. Full stop, pause. पुन्हा नेक्स्ट वाक्य. There is a C H च, चेअर. दोन साऊंड एकत्र, दोन वॉवेल एकत्र आलेले असतील तर पहिल्या ह्याचाच उच्चार करायचा आहे, अक्षरासारखाच, अल्फाबेट सारखाच. A chair, chair, chair. There is a chair. N E A, E A आलं की इय, इय असा साऊंड करायचा आहे. So near, near the table. There is a chair near the table. Pause, थांबा थोडंसं. Next, there is a B O बो अट, दोन ओ आणि ए दोन वॉवेल जवळ आहे. पहिल्या वॉवेलचा उच्चार करायचा आहे, दुसऱ्या वॉवेलला आराम द्यायचा आहे. Board, board, board. Okay, there is a board. Full stop, pause. Next, I like, like सुद्धा साईट वर्ड आहे. I like my classroom. Isn't that easy? किती सोपं होतं नाही का? सो स्टुडंट, तुम्ही जर घड्याळ लावून वाचलं तर तुम्हाला पाच मिनिट सुद्धा लागणार नाही. तुम्ही अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच हा एवढा जो पॅसेज मी घेतलेला आहे तो तुम्ही नक्की वाचून काढाल. म्हणून मी म्हटलेलं आहे की आणि तुम्ही फाडफाड वाचू शकाल. मी शिकवलंय म्हणून वेळ लागलाय. आणि यातल्या बहुतेक सर्व शब्द जे आहेत हे सहासष्ट शब्दांपैकीचे आहेत आणि बाकीचे शब्द जे आहेत त्याच्यामध्ये आपण आत्तापर्यंतचे जे काही रूल्स शिकलेलो आहोत, जे आपण सोळा व्हिडिओजमध्ये रूल्स शिकलोय, ते रूल्स सुद्धा फॉलो करण्यासाठी, दाखवण्यासाठी मी तुम्हाला तेही शब्द घेतलेले होते. त्यामुळे या सहासष्ट शब्दांच्या सहाय्याने बघा तुम्ही पाच मिनिटात नाही तर केवळ दोनच मिनिटामध्ये वाचन करू शकता स्टुडंट्स. त्यामुळे मला वाटतं इथे पाच मिनिटापेक्षा दोन मिनिटातच ॲक्च्युअल लिहायला पाहिजे नाही का? तरी काही हरकत नाही स्टुडंट्स. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. आणि हो, व्हिडिओमध्ये व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर किती मिनिटात वाचायला जमले, किती टक्के जमले ते जरूर कमेंट बॉक्समध्ये टाका. पन्नास टक्के वाचता आलं असेल तर एक थंब दाखवा आणि पन्नास टक्के लिहा. तुम्हाला जर जास्त वाचता आलं असेल तर थंब दाखवा आणि सत्तर टक्के, पंच्याहत्तर टक्के लिहा. शंभर टक्के आलं असेल तर जरूर लिहा शंभर टक्के, कारण मुलांना मला खूप आनंद होईल की तुम्हाला सर्वांना जर शंभर टक्के वाचता आलं तर खरंच खूप आनंद होईल. कारण मग तुम्हाला सर्वांना शंभर टक्के वाचता आलं तर मी इंग्लिश स्पोकन जे आहे ते लवकर म्हणजे अगदी एखाद दुसऱ्या दिवसातच मी तुम्हाला सुरू करेल, जर तुम्हाला सर्वांना वाचता आलेलं असेल. कारण जर वाचता आलं तर बोलायला आणि मला शिकवायला खूप सोपं जाईल तुम्हाला how to speak in English हे शिकवायला. सो स्टुडंट्स, जरूर कमेंट बॉक्समध्ये टाका की तुम्हाला किती टक्के वाचता येत आहे किंवा हा पॅरेग्राफ तुम्हाला किती टक्के वाचता आलेला आहे, राईट. हा जर आलेला असेल तर असंच तुम्हाला बाकीचं पण निश्चित वाचता येईल. पण मी जसं आधीच्या व्हिडिओत सांगितलं होतं की तुम्हाला थोडी प्रॅक्टिस करावं लागेल, थोडासा दहा मिनिटाचा वेळ द्यावा लागेल, दररोज एखादा पॅरेग्राफ कुठल्याही पुस्तकातला तुम्हाला वाचून पाहावा लागेल, म्हणजे तुम्हाला अगदी छानच वाचता येईल. आणि हे जर छान वाचता आले असेल, शंभर टक्के आलं असेल तर आपण इंग्लिश स्पीकिंग लवकरच सुरू करूया. अगदी उद्या म्हटलं तर उद्या, पण आधी किती जणांचं शंभर टक्के येतं ते मी पाहिल आणि त्यानुसार इंग्लिश स्पीकिंगचा पुढचा जो भाग आहे तो आपण नक्की सुरू करूया. तुम्हाला इथे बसूनच फ्रीमध्ये इंग्रजी बोलायला शिकता येईल. सो स्टुडंट्स, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, it is most important, कारण स्पीकिंग सुरू झाल्यावर व्हिडिओ जास्त पाठवावे लागतील, तेव्हा लिंक तुम्हाला वेळेवर मिळतील. एनी टाईम व्हिडिओ जो आहे तो पाठवण्यात येतो, तेव्हा लिंक वेळेवर मिळण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. Thank you so much for watching. Thank you so much.